ती नाही आपली तिकडे.
हो, बैल उन्हातच होय.
हा?
बैल आता उन्हातच.
बैल इकडं 2 दिवस उन्हात बैल लांब न्यायचं, आता लांब जायचं तिकडं डोंगराला.
डोंगरात.
डोंगराला जायचं आता, ताण घ्यायचा ना बैल. आता लय राडा व्हायला, हिथंच बैल आणि हिथंच राहायचं आणि हिथंच शेण.
सर एका जागेवर आहे म्हणून तुम्ही हे करायलात होय.
एका जागेवर झाले आता हे. जनावराला सुधारा ना.
ते पिलू बघा ना कसं बघायला लागले टाका माका.
त्याला काय बघायला काम आहे का त्याला? ते काढून टाकले वरून जाईन वाऱ्यानं उडून. काढून ठेवतो खाली. ए धर रे.
ऐ ऐ.
आलं का पडल डोसक्यात. लय निबलडक पत्र राहिले रे. कवा घेतलेले पत्र ते?
कवा हो पप्पा?
लय दिवस झाले घेतलेले बैल.
पहिल्या घराचे पत्र आहेत ते.
म्हणजे पहिलं घर कुठं होतं?
लग्न झालं तेव्हा पत्र ते.
म्हणजे पहिल्या कोट्याचे पत्र आहेत.
पहिला कोटा कुठं?
तिथं कोटा होता ह्यो. मध्ये शेड मारलेलं.
जुने पत्र ते जुने. लग्न झालं तेव्हा घेतलेले पत्र ते.
बाबा हो.
आता लेकराचं लग्न झालं.
आता लेकराचं लग्न झालं.
लेकरायचं लग्न झालं आता नातरुंड होईन तरी टिकते.
अरे बाई ते लागत लय निबर पत्र आहेत ना, बघ ना अजून दुमतच नाही. आता काय सगळं डुप्लिकेट निघालंय
पहिला माल ओरिजिनल होता, ओरिजिनल.
पत्र. अजून वाकत नाही वर माणूस जाऊन उभं राहिले तरी.
तेच म्हणते ना, आणि ओरिजिनल आहे तर.
पत्र
पत्र बाय पत्र.
आता भेटणार बी नाही का असले पत्र.
बघा ताई, दूध ठुलाय मी उता गेलं काय करणार.
जाऊ दे एवढं काय टेन्शन घेऊ. थांब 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 जरा वरून उचलल्यावर कसं होईल?
गुन्ह्या तुला उन्हातच आता.
उचला बरोबर आहे. जड लागल बघ. लांब घेऊन जायचं इकडं. चला बरं, आता झालं काम.
आणि वाटतच होय पत्र मांडले तर.
काळजी नाही.
कुठे जाऊ?
मी लय शहाणी आहे बाई, जाऊ घेईन पायाला कापून.
ऐ तिला आकडून माघारी
तुम्ही हटकून जाता मग तिथं.
गडबडीत चलायला मला नाही कळत.
लाव ठेवू का इकडं मी थोडं बस का त्या बैलाला लागेल. त्या 10 मिनिटात आलो आम्ही ताण घेऊन.
10 मिनिटात काय करायचं ह्याचं?
10 मिनिटात आलो.
लय निबर पत्र आहेत नाही. मी उभा राहून बघू का बापा?
हो,
मोडतात का? वाका ना ते की वाजा बी ना.
लाग घेतील पायाला हाणून.
दुसऱ्या दुसऱ्या पत्र्याने ते कड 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 कडच उभा राहूस तर होते तर.
उरकले का तू?
क्वालिटी बाज पत्रे घेतले होते तुम्ही.
आता संपली ना त्यांची क्वालिटी, कोण गेले सगळे.
हो का, हो का, इथं बोळ पडले.
क्वालिटी बी राहिली नाही त्यांना आणि क्वांटिटी बी राहिली नाही.
राहिली तरी निबर आहेत खालचे दोन चार हे.
आता साईडनं लावायचे साईडनं.
ह्याच्यावर इटा ठेवलेल्या होत्या भिताडाच्या कडीला म्हणून ते तसे झाले.
कशी दिसली मला साडी?
नाही, लय चांगली दिसायली.
6 महिने ठेवली होती, ठेवून दिली होती.
6 महिने ठेवून दिली.
6 महिने नाही, 3 महिने. कारखाना 3 महिने चालला, 6 महिने कसं म्हणावं?
मग तूच कशी म्हणालीस काय 6 महिने कारखाना?
नाही, मला ते पहिले कारखाना चालत होते 6-6 महिने, त्याच्यामुळे तेच ध्यानात आलं.
हा, 6 महिने
आई
हा बाय.
चालला असता तर तू, 6 महिने चालला असता तू वाळून गेली असतीस तू.
इकडे या बरं. लाईट लईच मचा मचा करायला लागली.
लाईट माचा माचा करायची काय? बघा, तिला साडी चांगली विचारली तुम्हाला तर ती म्हणती लाईट माचा माचा करायली.
बघा ना, ह्याच्यातच दिसायली अशी दिसायली
यार नेमकं काय करावं सांगा तुम्ही.
का सासू माचा माचा करायली?
सासू माचा माचा करायली सांग.
कामाचा माचा आणि काय लेवण दिसायली तुला सासू?
ना हो, लाईट मचा मचा करायली.
ती बोलून दाखवीत नाही माहिती का?
बघा बघा, ह्याच्यात बघा, ह्याच्यात येऊन बघा, इकडे बघा.
हं?
हा
नाही, नाही, सासूच माचा माचा करायली. ठीक आहे.
बघा, काय फरक दिसतोय पप्पा?
सासू मध्येच आहे ना,
हं.
पप्पा हा
मजा मजा करायला सासू मध्ये.
सासूच्या माग बोल पै.
पण आई मचा मचा नाहीत करायला, बल्ब करायला.
खरं बोलते की रे, काय माणूस आहेस तू, अर्थाचा अनर्थ करतेस. बरोबर करे का?
काय मुळे घालायचे का तुम्हाला?
मला कशाला आंघोळ घालायची, माझं मी करतो ना.
मग काय करायचंय? इकडं करा, तुमच्या कानाखाली काहीतरी आहे इथं. हे या काही पडलं खाली काय
बघू,
मग हो, मला वाटलं मारायला लागलं काय की कानाखाली
लय भारी आहे ती.
बघा म्हणजे मारायचे.
म्हणजे मारावं असं वाटतं का तुम्हाला? एकदा पदर इथे बांधला म्हणजे खाली वरी जात नाही.
हम्म.
करा ना आंघोळ.
अरे गार आहे ना, मी सर बर्फ होऊन जाईन ना.
हा करा ना, ऊन उन्हाळा आला आता करा.
हो, उन्हाळा आलाय.
हे चवळे पिवळ्याचे ह्यांचं काय करायचं? हे बी रानात घेऊन जायचे,
हा, तिकून तिकून
बांधायला.
रानात घेऊन जा बांधायला.
आपल्याला सावलीला बसाय करू ना, ते चवळ टाकू, वरून पाला टाकू, कोप
कोप करू, कोप कोप
हा कोप.
पाला टाकू, मांडव करायचा मांडव.
कोप कोप. अहो कोप करायची भारी होईल.
नका नका, तसली
खालून हे करायचंच नाही, लावायचंच नाही.
हो ना, वरून टाकायचं मांडव.
तसली पानसट कोप.
ऐका की,
आपण जशी खूप तिकडे केलती का
हं.
तशीच करायची, पण खालून लावायचं नाही तिथे.
तशीच खूप करायची. हं?
खालून लावायचं नाही काही,
काय
खालून
चालेल खालून
साईट ना,
काहीच लावायचं नाही.
साईडनं काहीच लावायचं नाही.
हा फक्त असं करायचं.
अशी करायची नुसती म्हणजे
बरं बरं करू.
पाऊस
हा वारा आलं की इकडून घे, इकडून शिरला की
ओके, आर लई पटांगण केलंय, काय बी बनवा,
वारा उलट
तिकडून निघून घे.
कोपी बनवा, मांडव बनवा, काही बी बनवा, ताणच
मधातून शिरतय, मग वरी काय नाही.
नाही नाही, कोपी बनवली म्हणजे काय होईल माहिती का तिथे?
नाही.
कोपी बनवली ना रे की तिथं निवांत इकडे साईडला बैल राहते, इकडे साईडला हा स्वयंपाक करायला
हं. आपल्याला ते स्वयंपाक करा भारी होईल. स्वयंपाक करा.
आणि मग सगळं उघडत कशाला ते?
लागून सगळ्याच गोष्टीला उघडं राहील. कशामुळे माहिती का तिथे? उघडं जर ठेवलं ना ते तर वारं येईन उन्हाळ्याचं इकडून तिकडून, जळू कमी वाहावे, वारं लागावे
उन्हाळ्याचं उन्हाळ्याचं चालते चालते. आता
मग मला तिथंच राहावे, मग मी इकडे नाही येवे आता.
नाही तर मग कोपीमध्ये तिकडं अंधार पडला की मग काही नाही बाबू.
दूध बघावे ना तर दूध गेले वे.
गेलं की वे.
गेलं
गेलं की वे
गेलं.
मग
गेलं म्हणजे कुठे जाणार होतं ते?
नाही नाही,
हा उतू होय.
काय मला वाटलं
हो तू रे.
हो तो होय, मला वाटलं वडवणीला जाणार होतं.
वडवणीला जाणार होत.
हम्म.
उतू
हॅट काय म्हणलं तुम्ही?
काय ते बघा.
उतू गेला असतं तर काय करायचं होतं पुन्हा? तेवढं दूध वाटोळं झालं असतं ते दूध. मी तर रोज 3 दिवस आणलं ते बघून ते दुधाचं.
आनंदे खाज झाले का अजून तुला? हा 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 बाय पिल्लू, ओळख बुडलं नाही आनंदी, ओळख बुडली नाही माझी, ओळख बुडली नाही माहिती का?
पाहिजे होते राव.
नाही नाही,
ओळख नव्हती बुडत.
ओळख बुडती का जनावराची?
धुवायचे रे आता.
ती लहान त्याला धुवायचंय
थांबा, माझी बुलटे काय
बघ बरं, बघ बघ बघ.
या
तिथं बांधू तिथं बांध.
मला कसं करते बघा. काय नाव आहे हिचं?
आनंदी.
आनंदी. ए बाई, मला ओळखीतेस का? ओळखीतेस का?
नाही ओळखीत ती म्हणती बघ.
डोळे बंद करते ना, ओळखीतेस का?
डोळे बंद करून काय? त्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, ते ओळखीतोय तुला.
ओळखीतेस का मला? ह्याचं नाव काय आहे पप्पा? मी काय करू?
नंद्या.
हा?
नंद्या.
ह्यांना दे. नाही ना, बारश्या.
बारच्या.
ए बारश्या, मला ओळखीतोस का? ओळखीतोस का? ओळखीत की माय लेकरू.
ओळखीत लेकरू.
म्हशी.
मला वाटलं जनावर फिरावर मध्ये मिसळती का नाही. हा कायला बैल तुझ्या अंगावर. <laughs> बैल हागला असता तुझ्या अंगावर, माहिती का? त्या नाकाला शिमुड आला. ए मा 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 मा.
नाही, आम्ही पुसून काढू.
ते बघ कसं करायला लाड घालायला येड.
ते पिलू आहे की म्हशीचं.
हा मारायला बघ तुला बघ.
ए मारतच कुणी शिकवणार तुला सांग. ताई ना, ताईला धडक दी पहिली, मला नको.
ताईला धडक दे म्हणून पाहिजे.
ताई इकडे आणा त्या पुन्हा. एक जादू दाखवते तुम्हाला, द्या ना.
ए चष्मा आहे तिकडं.
आंघोळ नाही केली पण चष्मा घालून हिंडायले.
हा, इकडे द्या ना, तुम्हाला एक जादू दाखवते.
त्याला नका घालू, मोडन बरं का भया, लईच मारेन मला पळू पळू.
कसला द्या ना, पाडू नको.
पडला आणि मोडला.
बापा एक नंबर पिलू दिसायला आता.
अरे अरे, त्याला आंघोळ घालायची आहे. त्या काढा काढा, आंघोळ करायची.
पुरी काय करते आणि काहीच मिळ लागा नाही गेला होय माय.
मी घालते. पिलाचं काय करायचं?
हा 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 नंबर एक, नंबर एक.
आंघोळ करायला जायची, आंघोळ करायला जायची आता आम्हाला. चल ना.
त्याला घातल्यास लय भारी दिसतंय वा.
आई.
डोसकं खाजवलेलं दिसायले त्यात.
ओ बाबा, आताच घालू का खवा?
लय भारी चष्मा घालती.
आधी ते आधी ते पप्पा काय म्हणाले बघ, तिकडे बघ, इकडे बघ.
चष्मा.
होय बाबा, आता का पुन्हा आंघोळ झाला?
हा लय कोंडा झालाय.
कोणता झालाय काय?
काय
आंघोळ.
आग तर असली होईल कोंड्यानं.
अंग पुन्हा घाल ना, थांब. पायाला पत्र लागन रे, पत्र लागन, लय लागत आहे पत्र.
बाहेर गेले तर
गेला वाड्याला, वाड्याला गेला वाड्याला.
कोण हाया?
मित्रमंडळ
हाय गेले म्हणा ते, त्यांना कामाला लावलंय म्हणा तिकडे.
दूध बघ रे, दूध तापा, भात बीत करा खायला.
अय बाबा, ते दूध तापू तापू हे बघू ना, खराब झालं की ते खराब होईल.
जळण आता तूच म्हणलीस म्हैस ठेवा, माझं मी बघते.
मग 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 मी हेच का नव्हतं ना म्हणलं दूध मला रोज.
विकायची होती तर विकू दिली नाही. तर मग आम्हाला माहित आहे, भांडे घास नाही तर काही करा, आम्हाला काय घेणं देणं आता.
बघ आता तुझं तू, आम्हाला काय करायचं? मी तर खात बी नाही दूध. बघितलंस का मी खाल्लेलं दूध?
मी दही करीत असते.
दही कर, तूप कर, काय करायचं ते कर.
त्याला 8 दिवस सुद्धा असते, मग दही होत आहे.
एकदा खवा करा, आपण जामून करू.
काय बी कर.
अय रवा न खवा,
मग खवा कर, तू तर चांगली होईल ना, म्हणजे खवा कर.
मी करते मग काय.
गवा बी नाही, रवा बी नाही, खवा बी नाही.
खवा करा हाय एक दोन दिवस तवर खा खवे करू करू.
दूध काढायलाच मी असते, तुम्हाला देणारच नाही, पिलेलंच पाहिजे सगळं.
ते दूध सुद्धा काढायचं तुम्ही, आम्ही सुद्धा काढणार नाही दूध.
आपल्याला येताना सरपण आणावं लागेल. बिंडा बिंडा
हा कशाचा बिंडा?
पप्पा मग मी तिकडच की
सरपणाचा
सगळं तिकडं.
का नाही,
हा
मग ताय जा, मग
मग मी बी तिकडच.
सरपंच बिंडा इकडं आणायची काय गरज आहे?
तिकडच खवा करू, तिकडच
तिकडच करायचं खवा.
तिकडच खवा बिवा तर तिकडच.
खवा करू.
तिकडे आणायची काय गरज आहे सरपंच?
पुन्हा आपलं आपण तर इथं दुकानावर
डोंगरात
समोर काय फोन उचलून बाबा, कवा गाडी येईन त्या घेऊन बसताना म्हणताना आपल्यासाठी त्यांच्यासाठी आपल्याला भेट करायला
जातो हे आणायला, काय असते मैदा गिदा, तिकडं तर काय ना डोंगरात हिंडायचं नाही.
डोंगरातून आणायचा मैदा.
आपण त्यांच्या अगोदर तिथं जायला पाहिजे, माहिती का?
पोरगा मला तर आडवा
त्यांच्या अगोदर तिथं जाऊन काय करायचं टाळ्यावर?
अगं ते तिथं आहे काय, त्यांची मोठी गाडी आहे, हर्र येते ना.
सागराला फोन लाव. आला असन गाडीवर. गाडीत नेऊ नको म्हणलं होतं, गाडी मिनिटालाच लागत.
माझी लाईट लय चमचमा करायली या.
काढून टाक ना तिला. हे बटन बंद कर तिचं.
बाय बंद कर द्यायची बट.
इकडे बघा आता.
राहू दे, केलं बंद.
तिला आदळच, तिला तिला होल्ड राहणार लागणार. चला, थोडंफार तापलंय माझं पाणी.
माझ्या हाईट इथं सरळच बसती म्हणून ती पडलं असं टांग.
लाईट जर गेली ना.
तुमच्या काय इथं थांबवत.
आला बघ फोन.
बघा, बल्बातून तुमच्यात किती अंतर राहतोय. मायात बघा, इकडे बघा मायात टांग. अयो, पोळायला लागलाय ना.
आदित्य, ए पोरी.
हा.
बरं झालं हा.
एक भरला.
भरला नाही, महागारी जाईन म्हणून ह्याच्यात लक्ष दे.
आता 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 किती बाकी आहे अजून?
एक भरलाय की मग. आय कवर खेळायचंय.
केला का?
चहा केला, संपला, सगळं झालं.
ब्लॉक काढला असा मोठा नाही काढला.
हिंडायचे दादू.
चष्म्याला हात लावायचा नाही काय सांगायले.
ब्लॉक काढला ब्लॉक मोठा 16.
हा, मी एकच घेतलाय ना. संबंध होता काय हे घ्यायचा?
काय वाटतं का नाही रे तुम्हाला?
धिंगाणा करीत होता ना.
घाला बरं, घाला घाला बरं.
अरे त्याची काय गरज आहे रे?
काय पण शर्ट गोर दिसायला, पण ते
हा, ए, पाणी ठेवा चल.
आई आई पाय दोन नुसतं हिंडतात.
हा, वावराचं काम आहे ना, पत्र गोळा करायचे.
घ्या ना वरी मग.
मग करा ना, न्या डोंगराला हे दोन दोन पत्र.
अहो, कुठं न्यायचे आता?
सोन्या
आपल्या गाडीत नेऊ बैल.
चष्मेच घालून हिंडायला लागले तर.
कुठं?
गाडीत जाईन का रे?
बैलगाडीत नेऊ.
ही पत्र जाते पण हे जाणार नाही.
समज वाटाणा एखादे होय बा, चष्मे घालून फिरायला
हा.
जाते ते पण.
ते नाही जात, बैलाला लागत आहेत.
वाटाणा एखादं फिरत असेल कोणतरी.
ए, तसलं नाही.
ऐ, ऐ, तसलं काय?
सागऱ्याने दिला रे, ऊस तोडायला गेला.
नाही नाही बाबा, हे आहे हेच पत्र काय कुठं फेकून द्यायचेत काय?
पत्र इथं ते 50 पत्र आहे कुठं?
पत्र आहे ते पत्र कुठं घ्यावा दुसरी.
काय म्हणतो?
इकडे आहे ना.
तुम्ही फोडायचं
ए पोरी, दूध ओतू जाईन रे.
काय पण फेकून द्या तिकडे.
आदित्य.
हा.
नमस्कार मित्रांनो, काहीतरी
मग आता मी कसं म्हणणार?
तसलं नाही सांगितलं, चांगलं बोलायला सांगितलं.
चांगलं.
हा,
ते साबण आण बरं.
असलं बोलू जाऊ नका.
जाणार मग बांगडी.
नमस्कार मित्रांनो, दिस is the
खोला.
दिस is the काय?
Sangam Hazare कमी.
हा.
इंग्रजी नाही आई.
लय शायनिंग मारू नका, ते चष्मा मोडून टाकीत असते.
इंग्रजी नाही हानी आई, फिर भी झाडिंग आणि पूरा देखेंगे तुम कैसे हो गई.
ए, मला जात घाल बरं.
साबण लाव.
जा डोंगराला जाऊन मेढे तोडून रवा तिकडं. ते काय बॅट आहे वय?
विराट कोहली तर शॉट यो धोनीचा.
नाही, इकडे साईड.
आणि विराट कोहलीचा.
हम्म?
माय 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 माय, बांगड्या भरायला काय?
हा हा.
मग
हो, आता लगेच आमच्या
अहो, माझ्याकडे बी आहेत थोड्याशा.
ए, नळ काढ.
तोच केला का काय?
ते कड आणि काय काय व इथं हाय गोणीत. तसलं कड तुम्हाला घालायचं का व?
आदिती.
खोकल्यानं माझ्या आताड्यावर येईल.
तू चक्कर मी खारी पुढे घेऊन.
तिथं चहा आहे, तिथं बिस्किट आहे पेटीत.
ते बिस्किट नाही खायचे तुला, जेवढं सांगितलं तेवढं कर.
मग काय खायचं आहे? चहा तिथं बघून ये तू.
तू दूध चक्कर जा, तुला नीट सांगायला नाही डबल चहा.
दूध खायचं, दूध खायचं, दूध.
पैसे पैसे नाही मग ते तेवढं दूध आहे का तेवढं साखरपती टाकणार आणि खाणार डायरेक्ट चहा
मी तीनदा, मी तीनदा तीनदा खा खा, मला काय करायचं नाही, खा खा नसता नका खाऊ, खा.
मला काय नाही कर.
तेवढं दूध खा माय, तेवढं दूध खा माय, तेवढं दूध खा माय.
हात काढ, हात काढ. दुखायला तिथे.
अयो मला हाणलंय ना, आता बघा तुम्ही, आता बघा तुम्ही.
हाणलंय इथं, हाणलंय ना इथं.
म्हणजे आंघोळ.
हा
मयो बसा ना गय, मयो मयो.
भाडं आणतो मी काय संगीत
वाडा
बघ या.
येणार आहे 10 तारखेला जरूर. 10 तारखेला पोरगा यायला घरी संगीत
धरतो.
तिकडे राहतंय, घरी यायचं नाही म्हणला.
नाही.
बरं तुम्ही लय कदर दिलाय त्यांना.
10 तारखेला.
अय भाऊजी, मी पण येते हो तिकडच कामाला.
10ला तिथं कळ म्हणता मला.
म्हणते
होय.
पौरा दिवशी तर यायला की.
अरे आज ती वडावडी करू नका. तू किती रुपयाचा गॉगल माहिती का? ए, वडावडी करू नको,
काय 1000 रुपयाचं आहे काय?
वडावडी नाही की काही.
1000 रुपयाचं आहे काय?
वडावडी करू नको, वडावडी.
आपण मला
कुणी मारलं माझ्या बहिणीला?
10 10 रुपये आहेत माझ्याकडे.
गॉगल पाहिजे तुला? ह्यो गॉगल पाहिजे तुला? हा गॉगल घेऊन तू नाही
नाही तर.
पैशापुरते मामा आहेत.
तर
नाही तर 10 रुपये आहेत, 20 रुपये आहेत.
हा हीच
वीस बी नाही तर.
बहिणीला बाहेर जाऊ नका मित्रांनो. बहीण एक अशी
बँक आहे.
बँकत आहे तो, पण माझा एक आधारस्तंभ आहे.
पैसे कमी बघू लोक म्हणजे काय मदत करतात, मदत करतात,
अरे अरे अरे,
माझ्याकडे बी आहेत,
असं काय करते?
हम्म
बाहेर होणार तिकडं,
मग सांगू दे ना, सांगू
जा तिकडं.
माझ्याकडे बी पैसे आहेत.
असे हे फोन आम्हाला येत नाही. हे फोन नाही माझ्याकडे. ठेव. हॅलो हा फोन तिकडे
डचकाला का नाही लेकरू?
लेकरू आहे का हे? अरे साड्या झाला नाही हो.
मग नाही ना, पण आमच्यासाठी लेकरू असल्या तर,
झूठ बोल रहे हैं ये लोग.
हा.
माझ्यासाठी लेकरू असल्या तर.
नहीं नहीं, झूठ बोल रहा है.
<laughs>
सच बोल रे मैं.
काय हिंदी मारती कसली बेकार. हिची हिंदी ऐकून मी पळून जाईल बाहेर एखादी.
ते चहा प्यायचा बघा, पुन्हा भुशारी मारा. प्याते हो चहा.
चहा गरम कर, चहा गरम कर होंडी आणि 10 रुपये आपल्याला ते.
चप्पल. कोण हंडी?
10 रुपये देऊ नका व. माझ्याकडे बी आहे तर माझ्याकडे 200-300 रुपये खर्च मी देणार बी नाही आता.
तू या रुपये नाही पाहिजे मला, तुला रुपये नाही नको बी देऊ.
तुम्हाला वाटलं काय माझ्याकडे पैसे नाही तर?
अरे दे ना आता खारी पुढं आणून. माझं काल पैसे हातात येऊन गेले का माझ्या?
हे काय नाही शकत.
बाबा भाऊ नाही ना पैसे. होय ताईची बँक आता उघडी पडली.
माझी बँक दाखवू नका ना.
बरं आण ना, आण ना, चल
तुमची बँक उघडी पडली आता.
ह्यात नुसता कापूस आहे बघा.
ना.
तुमची बँक उघड पडली आता. आता डलत
हा खरंच नाही तर उगं म्हणलंय मी तुला चष्मा घेण्यासाठी.
हाय तर ह्याच्यात हाय तर वाज त्याचं.
नाही त्याला काय माहिती असं आहे
मी सकाळी बघितले होते ह्याच्यात वाज. हो का वाज
दुसरा बाई.
पांड्या लय मोठा माणूस आहे.
तीन वाजत त्याचे.
बरं 10 रुपये दे.
पाईक का आहे त्यात?
आधी दे.
आ नसते येत.
घर घालून गेलो आम्ही.
नसते येत.
होतं सगळंच होतंय आपल्याला, सगळं ठेवावं लागतं लय आपल्याकडे काय काय यायला.
काय?
जशी म्हणत होती का?
काय बोला ना.
किती झाले?